पंतप्रधान नरेंद्र मोदी आज एक दिवसीय मुंबई दौऱ्यावर. इंडिया मॅरिटाईम वीक 2025चा करणार शुभारंभ. मॅरिटाईम लीडर्स परिषदेत मोदी संबोधित करणार. आठव्या वेतन आयोगाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. बेसिक वेतन 18,000वरून 44,000 होण्याची शक्यता. 50 लाख केंद्रीय कर्मचाऱ्यांसह 65 लाख पेन्शनधारकांनाही लाभ मिळणार. आता मोबाईलवर नंबरसह दिसणार कॉलरचं नाव. ट्राय आणि दूरसंचार विभागाचा फसवणूक रोखण्यासाठी निर्णय. स्पॅम कॉलपासून होणार सुटका. शेतकरी कर्जमाफीसाठी बच्चू कडूंचा महाएल्गार. बच्चू कडूंकडून सरकारला आज दुपारी 12 वाजेपर्यंतचा अल्टिमेटम. मागणी मान्य न झाल्यास रेल्वे जाम करण्याचा इशारा. 1 नोव्हेंबरचा मोर्चा कुठून निघणार यावरून ठाकरेंची शिवसेना आणि मनसेमध्ये विसंवाद. दोन्ही पक्षांनी लावलेल्या बॅनरवर मोर्चाचं ठिकाण वेगवेगळं असल्याचं समोर. आगामी निवडणुका महायुतीत एकत्र लढण्याची तयारी ठेवा, एकनाथ शिंदे यांचे मंत्र्यांना आदेश. अखेरचा पर्याय मैत्रीपूर्ण लढत, शिंदेंची भूमिका. पुणे जैन बोर्डिंग प्रकरणाची पुढील सुनावणी 30 तारखेला होणार. गोखले बिल्डर आणि ट्रस्टच्या वतीनं प्रतिज्ञापत्र दाखल करण्यात येणार. प्रतिज्ञापत्र दाखल झाल्यानंतर धर्मादाय आयुक्त निकाल देणार. गळफास घेतल्यानंच फलटणमधील डॉक्टर संपदा मुंडेंचा मृत्यू. शवविच्छेदन अहवाल समोर. शरीरावर इतर कोणतेही आघात किंवा जखमा नाहीत. महिला डॉक्टर आत्महत्येप्रकरणी रणजित सिंह निंबाळकरांना चौकशीच्या कक्षेत आणा, अंधारेंची मागणी. महिला आयोग अध्यक्षांना आवरा, त्या निंबाळकरांची बाजू घेतायत. रुपाली चाकणकरांवरही हल्लाबोल. डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणाला नवं वळण. संपदा यांच्या मोबाईलमधील महत्त्वाचे पुरावे नष्ट करण्यात आल्याचा नातेवाईकांना संशय. ही आत्महत्या नसून पूर्वनियोजित हत्या असल्याचा नातेवाईकांचा गंभीर आरोप. पुणे न्यायालयानं रवींद्र धंगेकरांना बजावलं समन्स. 7 नोव्हेंबरला न्यायालयात हजर राहण्याचे आदेश. निलेश घायवळ प्रकरणी उद्योजक समीर पाटलांवर आरोप केल्यानं धंगेकरांना कोर्टाची नोटीस.